तर गाईज, आपण आहोत आता एलिफंटा, एलिफंटा घारापुरी. एलिफंटा घारापुरीमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण चालत मासेमारी करायला, जिताड्यांची जाळे टाकायला. तर काय भेटेल आता टाकून घेऊ आपण. तर काय भेटेल ते आता उद्याच बघायला भेटेल आपल्याला. गाय, पाहू शकता आपली बोट. आता आपण चाललो जाळी टाकायला. एक टायराचा आणि एक तंबूचा जाल भरलाय. भरपूर मोठी जाल आहे त्याची, 50-60 किलोपर्यंत आपली जालं असतात. पाहू शकता ही ढिगार जालांचा. आणि सुकानावर आहे तो ओम, ओम तांडेल. तांडेल म्हणजे नावाचीच तांडेल नाही, ओरिजिनल ते तांडेल पण आहेत. आणि नालेवर पाहू शकता आमचे बंधू वंश पाटील, म्हणजे त्यांना आम्ही बंटू बोलते. पाहू शकता ही आपली बोट. काय आपण आता निघलेलो जाळे टाकायला. पाहू शकता आपले तांडल. बोट पाहू शकता, आपले दादाची बोट आहे. आणि हा एलिफंटा आयलंड, आपला बेट पाहू शकता, किती सुंदर निसर्गरम्य हा पाहू शकता तुम्ही. आणि हे आपले एलिफंटाची जेटी, इथं बोटी लागतात सर्व. आणि भरपूर ऊन आहे पाहायला गेलं तर. सूर्य डोक्यावर आलेला आहे. बघा, काय दिसत नाही वरती बघितलं तर. ही आपली जाली पाहू शकता. हा पाहू शकता तुम्ही आपला घारापुरी बेट आणि समुद्र किनारी वसलेली घरं आहे. पाहू शकता, एकदम निसर्गरम्य पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता, ही आपली जाल आहे ती जिताड्यांची. काही जण कोंबड बोलतात तर काही जण बारामोठी बोलतात. तुम्ही काहीही बोला, आम्हाला काही घेणं नाही आहे, आम्ही त्याला जिताराच बोलतो. तर आपण आता अशा प्रकारे जाले टाकायची सुरुवात केलेली आहे ना. आपला बंटू दादा दगडा फेकताना पाहू शकता तुम्ही. आपल्या अशा अशा पद्धतीने आपली जाळी टाकली जातात. आणि हे जालांचे अँकर पाहू शकता, नांगर पाहू शकता. हे दोन्ही बाजूला नांगर नसला तर जाल खेचून जाईल. हे बघा, जाला आपली पाण्यात जाते. भरपूर मोठा जाल आहे हा. तर आपण दुसरा जाल टाकायला सुरुवात करणार आहोत. टायराचा जाल आहे.
पण आता दुसरा जाळ पण टाकायची सुरुवात केलेली आहे. उद्याच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. हे आपली पाहू शकता तुम्ही बोट.
तर आपण आता चाललेलो जालावर. आता होडी आम्ही धक्क्यावरून सोडलेले आहेत. तर काय भेटेल ते नक्की तुम्हाला आता दाखवू. जितारा भेटते का रावस. आणि तुम्ही आता पाहू शकता, पहिलाच बोया धरताना आमचा अण्णा आणि आईने हुक ठेवलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवू आता काय भेटते ते. बघा कसा अण्णा आमचा जाल खेचताना. तुम्ही पाहू शकता, आता पहिलाच जाल खेचायची सुरुवात केलेली आहे. अजूनपर्यंत काय आलेला नाही. ते येईल, भरोसा आहे. दऱ्यान मासाने घरी भरोसा, नक्की येणार आणि आपल्याला जितारच भेटणार. बघा तुम्ही, चॅलेंज आहे आपला.
आमची टीम
आणि आता पाहू शकता तुम्ही, पहिलीच आपल्याला शेवंड आली. बंटे आता बघा, बंटे आता शेवंड काढताना. बंटे आता मस्त हा, एक नंबर पीस आला आहे. तर पाहू शकता तुम्ही, सुरुवात तर आपली चांगली झालेली आहे शेवंडीने. आणि आता जिताऱ्याची आपण आता आतुरतेने वाट पाहत आहोत.
मामा.
तर गाईज, तुम्ही पाहू शकता जितारा साईज पाहू शकता. बघा तुम्ही साईज, एक नंबर साईज आहे. बघा कसा आहे जितारा. पाहू शकता जितारा तुम्ही. टोटल आपल्याला तीन जितारे भेटले आहेत आता सोबतच. आणि साईज पाहू शकता तुम्ही.
बस ना रे.
9 किलो, 10 किलो, 12 किलो अशी काहीतरी साईज आहे आपली. आता काम तर आपलं 25 झालेलं आहे. तर बघू आपण आता अजून आपल्याला काय भेटते ते. तर बघा, अजून एक जितारा आपल्याला आलेला आहे आणि काम तर आपलं भारीच झालेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट सर्व काही करा. Thank you.